आहेत आणि या बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी पाहूयात. मराठी अस्मिता आणि मराठी भाषा या मुद्द्यांवर मीरा भाईंदरमध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं मोर्चाची हाक दिली आहे. पोलिसांनी या मोर्चाआधीच दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा जारी केल्या. काल रात्री साडेतीन वाजता पोलिसांनी मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना ताब्यात घेतलंय. तर vasai virar देखील अनेक पदाधिकाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. मात्र कारवाई झाली तरी मोर्चा निघणारच असा ठाम पवित्रा मनसेनं घेतलाय. आज सकाळी दहा वाजता बालाजी हॉटेल ते मीरा रोड स्टेशन पर्यंत हा मोर्चा निघणार आहे. आपले प्रतिनिधी अजय माने सध्या फोनवरून आपल्यासोबत आहेत. अजय, मनसेनं मोर्चा निघणारच अशी घोषणा केली आहे.
आकांक्षा, आपण जर पाहिलं तर मनसेने मोर्चा निघणार, त्यासोबतच इतर पक्षातील पुढाऱ्यांना सुद्धा या मोर्चात सामील होण्यासाठी जे ते एकंदरीत आवाहन केलेलं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर जे ते मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष मनसे नेते avinash jadhav यांना आज पहाटे साडेतीन वाजता काशीमीरा या पोलीस स्थानकाकडून जे ते ताब्यात घेण्यात आलेलं आहे. खरं तर मराठी विरुद्ध इतर भाषिकांचा वाद जो आहे तो मीरा भाईंदरमध्ये उफाळून आला होता.
हो.
त्यात मराठी विरोधात किंवा मग मनसे विरोधात तिथल्या स्थानिक इतर भाषिकांनी जो आहे तो मोठा आक्रमक एक मोर्चा काढण्यात आला होता. अनेक सत्ताधारी पक्षातले लोक सुद्धा या मोर्चात होते जे मराठी अमराठी लोक आहेत. आणि त्याच्यानंतर आज मनसेकडून त्या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं.
हम्म.
avinash jadhav या संपूर्ण मोर्चाचं जे आहे ते नेतृत्व करणार होते. त्यासोबतच मुंबईचे शहराध्यक्ष संदीप देशपांडे हे सुद्धा त्या ठिकाणी जे ते मोर्चासाठी सहभागी होणार होते.
हो.
या मोर्चात सहभागी होणे किंवा हा मोर्चा निघू नये म्हणून मनसेच्या अनेक पदाधिकाऱ्यांना जे आहेत किंवा मग ठाकरे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांना प्रतिबंधात्मक नोटिसा देण्यात आल्या होत्या की हा मोर्चा काढू नका.
हो.
पण avinash jadhav यांनी समाज माध्यमांवर सुद्धा पोस्ट केली होती की मोठ्या प्रमाणात या मोर्चात जे ते सहभागी आणि त्याच पार्श्वभूमीवर आज पहाटे साडेतीन वाजता जे ते avinash jadhav यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
हम्म.
काशीमीरा पोलीस स्थानकाकडून जी आहे ती ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांना थेट त्यांच्या राहत्या घरातून पोलीस येऊन जे ते घेऊन गेलेले आहेत आणि आता त्यांना काशीमीरा या पोलीस स्थानकात ठेवण्यात आलेले आहे.
हो.
एकीकडे आपण जर पाहिलं तर मराठीच्या मुद्द्यावरून मोठ्या प्रमाणात राजकारण होत असताना मनसेने सतत भूमिका घेतलेली आहे, तो त्यासोबतच जोडीला आता ठाकरेंची शिवसेना सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळेच कुठेही हा मोर्चा निघू नये त्या पार्श्वभूमीवर आता पोलिसांकडून कारवाया सुरू झालेल्या आहेत.
बरोबर. ठीक आहे, नक्कीच. बरोबर.
प्रतिबंधात्मक नोटीस असतानाच आता जे ते थेट पोलीस जे ते avinash jadhav यांच्या घरी पहाटे तीन वाजता पोहोचले आणि साडेतीन पर्यंत त्यांना जे ते काशीमीरा पोलीस स्थानकात जे ते.
बरोबर आहे. त्यामुळे अजय, या मोर्चाकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. नेमकं काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीबद्दल. यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा सातच्या सत्तर बातम्यांमधून.